नमस्कार, मी सिद्धेश दाखवले. रात्रीचे 9 वाजता आणि आपण पाहताय जय महाराष्ट्र बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी एक धक्कादायक आहे. बिबट्याचा हल्ला झाला, वनविभागावर संताप व्यक्त केला आणि वनविभागाची गाडी फोडून कार्यालयही पेटवलं. शिरूरमधली ही घटना आहे. मानवी वस्तीमध्ये बिबट्याचे वाढते हल्ले आता थांबायचं नाव घेत नाही आणि याच हल्ल्यामध्ये 13 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 15 दिवसामध्ये आतापर्यंत 5 तिघांचा मृत्यू झालेला आहे. वनविभागाविरोधात नागरिकांनी सुद्धा संताप व्यक्त केला आहे. संतप्त नागरिकांनी वनविभागाची अक्षरशः गाडी पेटवून दिलेली आहे. या संदर्भामध्ये घटनास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
उत्तर पुणे जिल्ह्याच्या Shirur तालुक्यातील खरं तर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जवळपास 97 बळी गेल्याने या ठिकाणी नागरिक आक्रोश पाहायला मिळालेला आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहतोय की वन विभागाची जी गाडी ती अक्षरशः नागरिकांनी संतप्त होऊन पेटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या 12 वर्षीय रोहन बोंबे या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे आणि या 15 दिवसापूर्वी या ठिकाणी शिवकन्या असेल किंवा भागुबाई जाधव असतील या 3 बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी झालेल्या आहे आणि या संतप्त जमावाने या ठिकाणी बेल्हा जेजुरी रस्ता अडवला होता. त्यावेळेस प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि 15 दिवसामध्ये याच्या काहीतरी उपाययोजना करा अशाही आव्हान या ठिकाणी स्थानिक प्रतिनिधींच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. परंतु हा रोहन बोंबेचा या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये बळी गेल्याने आता नागरिक संतप्त होताना पाहायला मिळत आहे. याचा रोष म्हणून वन विभागाची गाडी पेटवून देण्यात आलेला आहे. पोलीस या ठिकाणी हे कुठेतरी शांत करण्याचा प्रयत्न करत होता, त्यावेळेस नागरिक आणि पोलिसांमध्येही मोठ्या प्रमाणात बाचाबाची झालेली आहे आणि त्यामुळे हा जो Shirur तालुक्यातील नागरिकांचा जो संताप आहे खरं तर मानव वस्तीवरती होणाऱ्या बिबट्यांच्या हल्ल्यामुळे या ठिकाणी खरं तर नागरिक आता संतप्त झालेला आहे आणि नागरिक आता टोकाचं पाऊल उचलत आता पुन्हा एकदा बेल्हा जेजुरी रस्ता अडवून आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी बिबट्याचा जो वावर आहे तो कमी करण्यासाठी मागणी करत आहे आणि याच्यातूनच खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा जमावही या ठिकाणी जमलेला आपण पाहतोय. गेल्या अनेक दिवसापासून उत्तर पुणे जिल्ह्याच्या Shirur असेल, आंबेगाव असेल आणि जुन्नर असेल या भागामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा वावर आहे आणि या बिबट्यांच्या वावरामुळे मानव वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात होणारे हल्ले हे कुठेतरी मानव वस्तीला धोकादायक आहे आणि त्यामुळेच नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कुठेतरी आता आक्रोश पाहायला मिळतोय, उद्विग्न होताना नागरिक पाहायला मिळत आहे आणि त्याच्यातूनच आता हे नागरिक पुढलं पाऊल काय उचलतात हे येत्या काळात पाहणं गरजेचं आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, Shirur, पुणे.